खर्रा तंबाखू राईट साईडला वाईट सवय लावू नका. Mobile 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 not allowed. ए
मोबाईल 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 नाही.
काय
मीडिया सेंटर पण आम्हाला अवेलेबल आहे.
कोणा सांगून राहिले?
अरे
याच्यामध्ये अलाउड नाही.
अरे हो ना दादा, आम्हाला कॅमेरा नाही सांगितलं फक्त.
नक्कीच मी आजच्या निकालाबद्दल पूर्णपणे आश्वस्त आहे. देशाला कलाटणी देणारा ऐतिहासिक निकाल आजचा निकाल असणार आहे. ज्या पद्धतीनं भाजपच्या विरोधात सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आपल्याला प्रचाराच्या दरम्यान उत्स्फूर्तपणे दिसले आणि कुठंतरी सत्ता परिवर्तन हे झालं पाहिजे ही जनमानसाची हाक होती आणि त्यांच्या हाकेला ओहो देत आजचा निकाल हा कुठंतरी जनमानसाच्या बाजूचा निकाल असणार आहे आणि विशेष करून या CHANDRAPUR लोकसभेसाठी देखील ऐतिहासिक असा निकाल आजचा असणार आहे. 100% काँग्रेसची जागा या ठिकाणी विजयी होणार आहे.